तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बुद्धिमत्ता यामधील जे आकृत्या मोजणे किंवा त्रिकोणाची संख्या मोजणे यामधील आपण पाचवा टाईप शिकणार आहोत. तर आपण यामागील पहिला, दुसरा, तिसरा, चौथा टाईप शिकलोय. आता आपण पाचवा टाईप शिकणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, चला तर बघूया. आपण एक झेरॉक्स पेज घेतलेला आहे आणि त्यावर काही आकृत्या आपण लिहिलेल्या आहे किंवा रेखाटलेल्या आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जी पहिली आकृती दिलेली आहे या आकृतीमध्ये त्रिकोणाची संख्या किती आहे ही मोजणे आपण शिकलोय. तर तो टाईप तिसरा आहे, तो बघितला आपण, नसन बघितला तर आपण चॅनलवर त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघून घ्या. तर बघा, यामध्ये आपण काय करत असतो, तर पहिलं सर्वात पहिलं आपण अशा प्रकारची जी आकृती असेल तर त्या आकृतीला आपण नंबर देत असतो एक, दोन, तीन आणि चार. आता चार त्रिकोण झाले, मग चारच्या आपण काय करत असतो, डबल करत असतो, म्हणजे आठ. तर ह्या त्रिकोणामध्ये, या आकृतीमध्ये त्रिकोणाची संख्या किती, आठ आहे. परंतु आता ही आकृती दिलेली आहे आपल्याला, या आकृतीमध्ये ही आडवी सॉरी उभी एक रेष टाकली आहे, त्यामुळे त्रिकोण वाढतात. तर विद्यार्थी मित्रांनो, हेच लक्षात घ्यायचं आहे. अशा प्रकारची आकृती असेल तर नंबर द्या आणि त्रिकोणाचा जो शेवटचा नंबर असेल चारच्या डबल करा, त्रिकोण मिळतात. परंतु अशा आकृतीमध्ये एक उभी रेषा असेल तर त्या आकृतीचे चार त्रिकोण परत एक्स्ट्रा वाढत असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, हेच लक्षात घ्यायचे. तर इथं आठ त्रिकोण होतात आणि इथं बारा त्रिकोण होतात, एवढं लक्षात घ्यायचं आहे. उभी रेषा असेल तर चार त्रिकोण एक्स्ट्रा वाढतात, हे लक्षात घ्यायचं आहे. इथं जसे आठ आहेत आणि इथं बारा त्रिकोण होतात, लक्षात घ्या. आणि हे नेहमी लक्षात ठेवायचं, या अशा प्रकारच्या आकृतीमध्ये बारा त्रिकोण असतात. तर या ठिकाणी मी राईट पण करून दिलेलं आहे, तुम्ही इन शॉर्टमध्ये राईट करून घ्यायचं आहे, कारण अशा प्रकारची जी इन्फॉर्मेशन असेल तर ती राईट करून घ्यायची आहे, लक्षात राहते. तर बघा, उभी रेषा जास्ती जास्तीची टाकली म्हणजे ही आपण एक्स्ट्राची टाकलेली, त्यामुळे काय झालेली, त्रिकोणाची संख्या वाढली, म्हणजे किती झाली, बारा झाली. म्हणजे हे आठ होते, आठमध्ये जर ही एक रेषा ॲड केली तर चार त्रिकोण वाढतात, हे लक्षात ठेवायचे. तर बघा, आपण खाली एक आकृती समजून घेण्यासाठी परत एक काढू. तर बघा, या ठिकाणी मी एक आकृती काढते रफ, एक आणि दोन आणि तीन. तर मुख्य रेषा आपण तीन टाकले आहे, हे लक्षात ठेवायचे आहे. आणि अशा प्रकारची आकृती जर असेल तिथं आठ त्रिकोण असतात आणि वरती एक रेषा जर घेतली उभी तर बारा त्रिकोण होतात, हे लक्षात घ्यायचे आहे. तर आपण हे समजून घेणार आहे परत एकदा. अशा प्रकारची जर आकृती तुम्हाला एक्झाममध्ये आली तर तुम्ही लक्षात घ्यायचे, मेन रेषा ही, मेन रेषा ही, यामुळे मेन रेषामुळे तीन त्रिकोण झालेले, म्हणून इथं आपण मेन रेषाला नंबर देऊन घेऊया एक आणि दोन. त्रिकोण किती आहे? हा एक, हा दोन आणि हा तीन, म्हणजे त्रिकोण नाही तो चौकोन आहे. हा एक चौकोन आहे म्हणून याला एक नंबर दिला. हा दुसरा न चौकोन आहे म्हणून त्याला पण आपण एक रेष काढली इथे, आणि हा तिसरा चौकोन आहे म्हणून इथं तिस तिसरी रेषा दिली. आता हे झाले तीन चौकोन. चौकोन किती? चौकोन तीन आणि मेन रेषा किती? दोन. रेषा दोन. तर हे लक्षात घ्या, मुख्य रेषा दोन आणि चौकोन तीन. आता आपल्याला एक्झाम्पल सॉल्व करायचं आहे. तर मी तुम्हाला सांगितलं ह्या उभी रेषा जर झाली तर चार त्रिकोण एक्स्ट्रा वाढतात. तर बघा या ठिकाणी आपल्याला हे जर एक्झाम्पल सॉल्व करायचं असेल तर त्यासाठी आपण सूत्र यूज करणार आहे. आणि सूत्र जर तुम्ही नाही यूज केलं तर खूप सोपं आहे. त्रि आपले हे बारा आहे, त्याच्यामुळं आपण एका आकृतीमध्ये बारा त्रिकोण भरतात, म्हणून आपण काय करायचं, बारा गुणिले तीन. आता हे तीन कसे आले, एक दोन तीन, हे तीन बॉक्स आले म्हणून आपण तीन घेतलं. आता या ठिकाणी तीनच्या नंतर आपण मागच्या वेळेस बघितलं होतं सूत्र कशा प्रकारे काढायचं. तर बघा आता एकदा आपण हे त्रिकोण किती झाले ते बघूया. तर बार त्रिक छत्तीस, बरोबर, बार त्रिक छत्तीस. आता या ठिकाणी मुख्य रेषा किती दिल्या आहे, चार दिल्या आहे. मुख्य रेषा सॉरी एक आणि दोन, मुख्य रेषा दोन, दोन दिले तर दोनच्या डबल करायचं, दोनच्या डबल किती होतं, चार. तर याच्यामध्ये चार मिसळा, मग किती झाले, चाळीस. तर या ठिकाणी काय झालंय बघा, तर हे समजून घ्या व्यवस्थित. तर काय दिलेलं आहे या ठिकाणी, बारा, आपण हे बारा घेतले कारण या एका त्रिकोणामध्ये एक रेषा जर टाकली तर बारा त्रिकोण होतात. तीन बॉक्स आहे म्हणून आपण गुणिले तीन केलं. त्यानंतर यांची दोघांचे गुणाकार केला, हे छत्तीस आला. त्यानंतर मुख्य रेषा दोन आहे, दोनच्या डबल केलं ते चार झाले. ह्याच्यात आपण ह्या त्रिकोणामध्ये ते चार मिळवले म्हणून चाळीस झाले. त्रिकोणाची संख्या या ठिकाणी चाळीस आली, हे लक्षात घ्यायचे. आता या ठिकाणी खाली एक आकृती दिलेली आहे, तर त्या आकृतीमध्ये ते एक्झाम्पल कशा प्रकारे सॉल्व करायचं. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी एक सूत्र पण आपण वापरू शकतोय. तर सूत्र कोणतं आहे, तर बघा शॉर्टमध्ये एक सूत्र पण आहे या ठिकाणी, एकूण त्रिकोण आपण लास्ट टाईमला पण लास्ट प्रकारामध्ये पण ते त्रि सूत्र घेतलं होतं, पण आता पण एक आपण सूत्र बघू. तर बघा या ठिकाणी एका आकृतीमध्ये बारा त्रिकोण होतात म्हणून आपण काय करायचं, बारा गुणिले जेवढे चौकोन आहे एक दोन तीन, तीन चौकोन आहे म्हणून गुणिले तीन घ्या, बरोबर गुणिले तीन आणि अधिक यामध्ये आपल्याला रेषेच्या दुप्पट करायचे. मुख्य रेषा किती आहे, दोन आहे, एक आणि दोन. तर मुख्य रेषेच्या दुप्पट करायचं, मुख्य रेषेच्या दुप्पट इथं लिहून ठेवते वाटलंच तर मी, मुख्य रेषाच्या दुप्पट. तर बघा आपल्या एका चौकोनाची संख्या एका चौकोनामध्ये त्रिकोणाची संख्या बारा आलेली म्हणून आपण इथं बारा घेतले. बारा गुणिले तीन, तीन हे काय आहे तर तीन बॉक्स आहे म्हणून ते तीन घेतले आणि त्याच्यामध्ये प्लस मुख्य रेषा किती आहे, दोन आहे, एक आणि दोन, मुख्य रेषा दोन आहे. दोनच्या डबल केला आपण चार झाले, तर चार घेतलं. तर बघा बारा त्रिक छत्तीस अधिक चार बरोबर चाळीस. तर अशा प्रकारचं ॲन्सर येतं. तर एवढं लक्षात ठेवायचं आहे. तर खाली आता आपल्याला एक्झ एक्झाम्पल दिलेलं आहे, ते एक्झाम्पल कशा प्रकारे सॉल्व करायचं तर खूप सोपी पद्धत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा या ठिकाणी मी राईट केलं आहे, एका बॉक्समध्ये बारा त्रिकोण येतात. तर बघा इथं दोन बॉक्स आहे, हा छोटा आणि हा मोठा, तर दोन्हीमध्ये बारा बारा त्रिकोण आहेत. तर बघा दोन्ही त्रिकोण दोन्ही चौकोनामध्ये बारा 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 त्रिकोण आहेत. तर बघा या ठिकाणी आपल्याला करायचं आहे तर बारा गुणिले दोन करायचे, कारण एक दोन. त्यानंतर आता ज्या मुख्य रेषा किती आहे, एकच आहे, मुख्य रेषेच्या डबल करायचं आपल्याला, मुख्य रेषा एक आहे म्हणून एक गुणिले दोन. आता बरोबर किती येईल, बारा एक बारा, बारा दुने चोवीस आणि हे दोन किती झाले सव्वीस. तर आपलं या ठिकाणी ऑप्शन बघायचं ट्वेंटी सिक्स कुठे आहे, तर बघा या ठिकाणी फर्स्ट नंबरचं जे ऑप्शन आहे ट्वेंटी सिक्स हे करेक्ट आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला त्याला टिक मार्क करायची. अशाच प्रकारचं एक्झाम्पल पुढं पण दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो खाली. तर बघा हे सुद्धा आपल्याला सॉल्व करायचं आहे. तर यामध्ये बघा हे कशा प्रकारे सॉल्व करायचं आहे, तर असे चार बॉक्स दिलेले बरोबर. तर त्या चार बॉक्समध्ये आता आपल्याला फक्त काय करायचं आहे, ज्या रेषा आहेत त्या टाक वाढवायच्या आहेत. तर या ठिकाणी मी त्या रेषा ॲड करणार आहे.
तर हे एक्झाम्पलसुद्धा खूप सोपं आहे, फक्त लक्षपूर्वक बघायचे. असे जर त्रिकोण घेतले तर एका एका बॉक्समध्ये आठ त्रिकोण असतात, परंतु या ठिकाणी जर मी अशा उभ्या रेषा जर दिल्या तर त्या ठिकाणी एका एका बॉक्समध्ये बारा बारा त्रिकोण वाढतात. बघा बारा बारा त्रिकोण वाढले, परंतु आपल्याला असं सॉल्व करायचं नाही, आपल्याला सूत्राचा वापर करायचा आहे. तर ही एक मुख्य रेषा आहे, ही एक मुख्य रेषा आहे आणि ही एक मुख्य रेषा आहे. तीन, एक, दोन आणि तीन, तीन ह्या मुख्य रेषा आहे. आणि चौकोन किती आहे तर बघा हा एक चौकोन आहे, त्यानंतर हा एक आहे, त्यानंतर हा एक आहे आणि हा एक आहे, म्हणजे हा एक चौकोन आहे, त्यानंतर हा एक चौकोन आहे, हा एक आहे, हा एक आहे, म्हणजे चार चौकोन आहे. एक, दोन, तीन आणि चार, चार चौकोन आहे. म्हणून आता आपल्याला काय करायचं आहे तर बघा हे एक्झाम्पल सॉल्व करण्यासाठी आपण सूत्राचा वापर करू. एकूण एकूण त्रिकोण बरोबर एकूण त्रिकोण किती आहेत, एकूण त्रिकोण बरोबर आपल्याला सगळ्यात पहिले काय घ्यायचं आहे, जे बॉक्सची संख्या आहे ती घ्यायची. तर बघा एक, दोन, तीन, चार, चार आहे. तर बघा बारा गुणिले चार, चार बॉक्स आहे किंवा चार चौकोन आहे म्हणून आपण बा चार घेतले. त्यानंतर अधिक आता मुख्य रेषा किती आहे, तीन आहे, एक, दोन, तीन, तीनच्या डबल करा, तीन गुणिले दोन डबल केलं आपण या ठिकाणी डबल केलं. तर बघा एकूण त्रिकोण बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस प्लस तीन गुणिले दोन, तीन एक तीन, तीन दोन सहा, बरोबर बरोबर किती येईल तर बघा या ठिकाणी आपल्याला बरोबर संख्या मिळणार आहे. तर अठ्ठेचाळीस प्लस सहा, अठ्ठेचाळीस प्लस सहा चोपन्न होतं. तर या ठिकाणी आपल्याला ऑप्शनमध्ये चोपन्न ही संख्या येते का तर आपण बघूया. तर या ठिकाणी थ्री नंबरचं जे ऑप्शन आहे ते करेक्ट आहे आणि तेच आपलं ॲन्सर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, खूप सोपे आकृत्याची संख्या मोजणे खूप सोपा टॉपिक आहे, फक्त समजून घ्यायचं आहे काय असतं त्याच्यामध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.